दत्तु बाबा आणि खजिना. ही कथा एका साध्या शेतक्याच्या आयुष्यात घडलेल्या अद्भुत घटनेची आहे, ज्यामुळे त्याचे संपूर्ण जीवनच बदलले. ही कथा महाराष्ट्रातील एका छोट्या खेड्यात घडली होती. त्या काळात बहुतेक खेडी खूपच सामान्य जीवनशैली असलेली आणि आधुनिक सुखसोयींपासून दूर होती. या खेड्यातच दत्तु बाबा हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते. दत्तु बाबा म्हणजे एका सामान्य शेतक्याचे आदर्श प्रतीक. त्यांचे कुटुंब लहान होते, पण त्यांना समाधानाने जगण्यासाठी संघर्ष करावा लागायचा. त्यांच्या शेतातील जमीन फार उपजाऊ नव्हती, तरीही ते रोज मेहनत करायचे. पिकांची अवस्था कधी चांगली तर कधी अत्यंत वाईट असायची. कधी पाऊस जास्त तर कधी दुष्काळ, यामुळे पिकांचे नुकसान व्हायचे. यामुळे त्यांचे कुटुंब आर्थिक संकटात होते आणि दत्तु बाबा सतत आपल्या कुटुंबाचे पालनपोषण कसे करावे याबद्दल विचारमग्न असायचे. दत्तु बाबा कधीही आपली परिस्थिती सुधारण्यासाठी कोणतेही शॉर्टकट घेत नसत. त्यांचा देवावर निस्सीम विश्वास होता. त्यांनी अनेकदा मंदिरात जाऊन प्रार्थना केली होती की त्यांचे जीवन थोडे तरी सुसह्य होईल. पण प्रत्येक वेळी त्यांची मेहनत आणि देवावरचा विश्वास यामुळेच ते टिकून होते. त्यांना खात्री होती की कधीतरी त्यांचे नशीब बदलेल. एके रात्री दत्तु बाबांना एक अनोखे स्वप्न पडले. स्वप्नात त्यांनी एक साधू पाहिला जो त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. तो साधू खूपच तेजस्वी होता आणि त्याच्या चेहऱ्यावर शांततेची एक वेगळी झलक होती. साधूने दत्तु बाबांना एका खास ठिकाणाचे वर्णन केले आणि सांगितले की त्या ठिकाणी खजिना गाडलेला आहे. हा खजिना तुमच्यासाठी आहे, परंतु तो मिळवण्यासाठी तुम्हाला तपश्चर्या करावी लागेल. त्या ठिकाणाचे स्थान अगदी स्पष्टपणे स्वप्नात दाखवले गेले होते. साधूने ठराविक शब्दात सांगितले की तुम्ही फक्त निःस्वार्थ भावनेने या खजिन्याचा शोध घ्या आणि तो तुम्हाला मिळेल. दत्तु बाबा सकाळी उठले तेव्हा त्यांना स्वप्न आठवले. सुरुवातीला त्यांना वाटले की हे फक्त स्वप्न होते आणि ते काही फार महत्त्वाचे नाही. पण दिवसेंदिवस त्यांना तेच स्वप्न वारंवार पडू लागले. साधूचा चेहरा, ठिकाणाचे वर्णन आणि खजिना याबद्दलची माहिती प्रत्येक वेळी अधिक स्पष्ट होत गेली. आता दत्तु बाबांना या स्वप्नामागे काहीतरी गूढ शक्ती असल्याची खात्री पटली. दत्तु बाबा शेवटी ठरवतात की त्या साधूने सांगितलेल्या ठिकाणी जाऊन खजिना शोधायचा. परंतु त्यांनी हे प्रकरण आपल्या कुटुंबाला सांगितल्यावर त्यांच्या पत्नीने आणि मुलांनी यावर फारसा विश्वास ठेवला नाही. स्वप्नावर विश्वास ठेवून आपण वेळ घालवत आहात, असे त्यांच्या मुलांनी सांगितले.
मात्र दत्तु बाबा ठाम होते. त्यांना मनात ठाम विश्वास होता की या स्वप्नामध्ये काहीतरी खरे आहे. त्यांनी कोणाचाही विचार न करता प्रवासाची तयारी केली. ते ठिकाण जंगलाच्या जवळ होते आणि गावाच्या बाहेर बऱ्याच अंतरावर होते. त्या काळात जंगलात जायची हिंमत फारच कमी लोक करायचे. पण दत्तू बाबांनी कोणत्याही अडचणीची पर्वा न करता त्या ठिकाणावर पोहोचायचे ठरवले. ते वाटेत अनेक संकटांचा सामना करत होते. गावातील काही लोकांनी त्यांची टवाळी केली, तर काहींनी त्यांना वेडसर म्हणायला सुरुवात केली. तरीही त्यांच्या मनात खजिना मिळवण्याची आशा जागृत होती. एक दिवस दत्तु बाबा शेवटी स्वप्नात दाखवलेल्या जागी पोहोचले. ती जागा जंगलाच्या एका कोपऱ्यात होती, जिथे एक मोठे झाड उभे होते. त्यांनी साधूच्या सांगितलेल्या ठिकाणी खणायला सुरुवात केली. त्यांना आधी काहीच मिळाले नाही, पण काही वेळाने खणताना त्यांना जमिनीखाली काहीतरी कठीण वस्तू लागली. त्यांच्या आश्चर्याचा आणि आनंदाचा ठिकाणा नव्हता. खणून त्यांनी बाहेर काढली ती एक जुनी धातूची पेटी होती. ती पेटी जड होती आणि त्यावर काही पुरातन चिन्हे कोरलेली होती. दत्तू बाबांचे हृदय जोरात धडकू लागले. त्यांनी ती पेटी उघडली आणि त्यांच्या डोळ्यांसमोर सोन्याचे नाणे, जवाहरात आणि अनेक मौल्यवान वस्तू चमकू लागल्या. त्यांनी जीवनात कधीही असे काहीतरी पाहिले नव्हते. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते आणि त्यांनी त्या क्षणी साधूचे आभार मानले. खजिना मिळाल्यानंतर दत्तू बाबांचे जीवन खूप बदलले. त्यांची जमीन सुधारली आणि त्यांनी गावातल्या इतर शेतकऱ्यांना मदत करायला सुरुवात केली. त्यांचे कुटुंब आता आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाले होते. मात्र दत्तु बाबा हा खजिना केवळ स्वतःसाठी वापरणार नव्हते. त्यांनी खजिन्याचा काही हिस्सा गावातील मंदिरात दान दिला आणि गावासाठी काही चांगली कामे केली. गावातील लोक आता दत्तू बाबांकडे आदराने पाहू लागले. त्यांच्यावर श्रद्धा ठेवू लागले, कारण त्यांना वाटले की हा खजिना दत्तू बाबांना त्यांच्या श्रद्धेमुळे मिळाला आहे. दत्तु बाबा मात्र नेहमी म्हणत, हा खजिना मला फक्त देवाच्या आशीर्वादाने मिळाला आहे. हे नशिबाचे काम आहे. त्यांच्या जीवनात आलेल्या बदलांमुळे ते खूप समाधानी होते, पण ते कधीही गर्विष्ठ झाले नाही. दत्तु बाबा आणि खजिन्याची ही कथा फक्त एका खजिन्याचा शोध सांगत नाही, तर ती श्रद्धा, विश्वास आणि निष्ठेचे महत्त्वही स्पष्ट करते. दत्तु बाबा कधीच कोणत्याही शॉर्टकटच्या मागे गेले नाही आणि त्यांनी कधीही कोणताही लोभ दाखवला नाही. त्यांच्या तपश्चर्या आणि श्रद्धेमुळेच त्यांना हा खजिना मिळाला.
कथेचा अर्थ असा आहे की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आपल्या ध्येयाच्या दिशेने प्रयत्न करणे आवश्यक आहे. आपला वेळ कधी येईल हे कोणालाही माहीत नसते, पण तो येईलच हा विश्वास कायम ठेवायला हवा.